रोज आईसाहेब धुत्यात, जरा आज आपल्यावर काम लागले भावानो तोंड धुयाचं. जमलंच तर आज केस पण कापायचे आई साहेबांची, उद्या होते का? तोंड धुतले कसं चकचकीत होते हो सकाळ सकाळी. आईसाहेब एकदम फ्रेश दिसतात, कसं चकचकीत. आपलं सगळ्यात पहिलं काम म्हणजे आपल्या आईसाहेबांचं तोंड धुतले आज. दात काय मम्मीने घासल्या, आज जरा दुखायला म्हणताना तोंड तेवढं धुवून घेतले. आता जाणार आहे पोहा आणायला, पोहा संपल्यात, पोह घेऊन येतो जाऊन, कारण नाश्त्याला पोह करायचे आहेत. पोह घेऊन आलो जाऊन. बाहेर काय व्हिडिओ करायला मिळत नाही म्हणताना घरातच आणलो पहिला. मस्तपैकी नाश्ता करून घेतो. एक काम म्हणत म्हणत 17 कामं लागतात घरात. त्यामुळे जरा बारीकमध्ये सगळं हळूहळू आवरून घ्यायला लागते. पोह भिजत घालतो मस्तपैकी, तेवढंच आई साहेबांपुरतं भिजत घालतो, मी काय नाश्ता करणार नाही. आता कापायचं आहे मस्तपैकी आपल्याला कांदा. कांदा कापताना इथं डोळ्यातनं पाणी. <laughs> सगळ्या गोष्टी चांगल्या वाटतात, कारण कांदा कापताना तेवढं नको वाटते. डोळ्यातनं पाणी नाही आलं म्हणजे बस. लाल भडक दिसायला कांदा, लाल भडक. इथं भावानं पोह भिजत घातल्यात. इथं कांदा चिरून ठेवला, इकडे कढई ठेवल्या. कढईत जरा पाणी आहे म्हणताना ठेवले तसंच. पाणी जरा वाळायला पाहिजे, नाही तेल टाकले मध्ये होत्यात, ठेवले तसंच. बाकी तुम्ही भांडी इथनं इथंपर्यंत सगळी भांडी धुवायची. थांबा दाखवतो तुम्हाला. ही एक डबा, कढई, ही दोन प्लेटा, त्या प्लेटा, ही भांडी, ही दोन डबं, एवढं धुयाचं आहे. काय म्हणतात, चारच भांडी धुतोस, चारच आहेत भावा. धुतल्यावर की नाही परत भरती. लाल भडक होईस्तोवर भाजून घ्यायचा कांद्याला सुट्टी. टाकले भावानं <clears throat> कढईत पोह टाकलोय. व्हिडिओ चालू करायला विसरून गेलो, काय करायचं सांगा. 2च मिनिटात आता पोह शिजतात आपल्या तेवढ्या वाफेवर. तर आणि सरकार काय करायला बघून येतो मी. का बसलीस? तुझा कोण सत्कार केला वय गळ्यात टावेल बिवेल घालून बसलीस? हा, मीच केला वय. कसं नाश्ता करायचा, असं चमचमीत करायचा. कसं वाफा आल्या वय, कशा यायल्यात वाफा येऊ आई साहेब. कसं झाल्या माहिती आहे का, पोह जरा जास्तच गरम आहे, त्यामुळे आईसाहेब म्हणल्यात जरा उगाच चार मला, त्यामुळे जरा बारीकमध्ये असं जरा फुकून चारून घेतो व्यवस्थित. म्हणजे कसं माहिती आहे काय, पोट भरून खाते हो, गरम भाजले बिजले तर आणि काय करायचं, का नाही का मम्मी? ह्यो घास कुणाचा? ह्यो घास माझ्या बाळाचा. एक हा आज काय हा करा, हा पडले इथं, हा पुसायचं असं हे लगेच. हां, नाही नाही, आई साहेब म्हणल्यात नाश्ता करतो माझं मी. मम्मी नाश्ता करतेस ना, भांडी तुझा ना मम्मी?
करतो करतो.
हां, मी जातो. भांडी लई पडल्यात भावानो आणि माझ्या बहिणीनो, भयंकर भांडी पडल्यात. परात परात भरून उलटतील एवढी भांडी आहेत आज. त्यामुळे डोक्याचा पाक भुगा झाला आहे. कवा एकदा भांडी धुतोय आणि कवा एकदा आंघोळ करतोय असं झालं. चार भांडी बघा आपली, एवढे ढीग लागला भांड्याचा. चार भांडी धुवायला पण की नाही दम लागते भावा, त्यामुळं हां झाली एकदा परातभर भांडी धुवून.
टरकभर धुतल्या, टरकभर भावानो. कामं सगळे आवरल्यात भावानो, आंघोळ पण आवरल्या. आमच्या आईच्या बा कशा बसल्यात. मी इकडे कर आहे. पाण्याची पिशवी मस्तपैकी गरम केल्या, गुडघे शेकत चालत आमच्या आईच्या म्हणजे. मम्मी काय म्हणते माहिती आहे मला, तुझं पण जरा कंबर शेक म्हणत्या, कमी येईल दुखायची. माझं दुखतच नाही, उगाचच म्हणते काय बरडायचं. माझी कंबर दुखत नाही, मी अजून
नाही. पाय पाय पाय.
पाय शेकायला आईसाहेबांचं तेवढ्यात आठवलं, लई दिवस झालं नखं पण काढलेलं नाही. नखं काढायला लागलोय तर आईसाहेब मला काय म्हणते माहिती आहे काय? काय म्हणलीस आता? काय म्हणलीस? वेळच्या वेळ काढत जा म्हणून. वेळच्या वेळेला काढतोय बरं काय मी, खरं या वेळेला लक्षात राहील नाही जरा कामामुळं. नखं काढून घेतो बारीकमध्ये जरा, एका पायाच काढल्या, अजून एक नखं लईच वाढलेली. लई दिवस झालं काढून, 15-20 दिवस होऊन गेला असतील. म्हटलं आज काढूनच टाकायची. दोन्ही पण पायाचं नखं काढून घेतलो, म्हणजे कसं माहिती आता निवांत झालो सगळं. आता राहिलं तेवढं केस कापायचं, त्याला एक हात लागत झालं, कवा हात लागते पुन्हा स्टॉक बघूया आता. जे काढण्यात लागलं हाताचं मी काढून घेतो संग संग, आणि परत आणि काव खायचं कोण सारखं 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 कावत्या मला. जिंदगी जिंदगी सगळं जाग्यावर असते आपलं, तरी पण कावत्या मला. सारखे पोरगी काय करतेस गं मम्मी? जरा लागले की हा हा करून वरडते. माझं ब्या ते माझा जीव जातोय पाप. झालं, जरा राहिली आता, थांब 2 मिनटं, 2 मिनटं, 2 मिनटं. झालं झालं झालं. आता वरडू नकोस हं, जरा राहिले काय. शाबास ऐ शाबास ऐ शाबास ऐ शाबास ऐ शाबास. झालं काय? झालं एकदाच नक्क काढून भावानो, आवरले आपले कामं भावानो मस्तपैकी. बहिणीनो, बहिणी चिडत्यात लगेच भावाचं नुसतं नाव घेतलं. तसं काय नाही भावानो, भावानो.